वाजता आणि तासभर थांबले की गेली मागं. त्या नावामध्ये नुसते कोणा कोणा काय नाही.
हे दाखवा, हे सगळं उडलेलं.
निघाला, निघाला, ए निघाला.
लय गेले माझे, काय पत्रेच राहिले.
सापडले नाही जाणार.
हा, आपलं.
नाही, पत्रे सापडले नाही.
पत्रे बी सापडले नाही.
लय पण माझे माझे म्हणलं ते तर
नाना, काय सांगाल, पिंपरी गावात जो परवा गारपीट झाली किंवा वादळी वाऱ्यामुळे गावातील लोकांचं नुकसान झालेलं आहे, काय सांगाल याबद्दल?
मी आज पिंपरी गावातील घरोघरी जाऊन व शेताशेतामध्ये जाऊन पाहणी केली असता नैसर्गिक आपत्ती ही अतिशय मोठ्या प्रमाणातली होती आणि ही आपत्ती, ह्या आपत्तीपासून संरक्षण करण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांनी नैसर्गिक आपत्ती योजनेतून या पिंपरी गावातील जे गोरगरीब आहेत, ज्यांचे पत्रे उडाले आहेत, घरं उडून गेलेले आहेत, भिंती पडलेल्या आहेत, शेतामधले कोठे भुईसाट झालेले आहेत, लाईटचे पोल पडलेले आहेत, पाण्याची व्यवस्था अतिशय बखाल झालेली आहे. या ठिकाणी 2 दिवसापासून पाणी पुरवठा झालेला नाही. तर माझी अपेक्षा अशी आहे की जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ यंत्रणा पाठवून MECBचे असतील,
सगळं उडालं म्हणलं की
तहसील कार्यालयाचे असतील, कृषी विभागाचे असतील, हे सगळे अधिकारी या ठिकाणी पाठवून या पिंपरी गावातल्या लोकांची जी झालेलं नुकसान आहे ते नुकसान भरवण्यासाठी, भरून काढण्यासाठी ह्या सर्व अधिकाऱ्यांना तात्काळ नियुक्त करावं आणि इथला लवकरात लवकर सर्वे करून जिल्हाधिकारी महोदयांच्या हातामध्ये जे जे सोडवण्यासारखे प्रश्न आहेत ते ते तात्काळ सोडवण्यात यावे, अशी मी जिल्हाधिकारी महोदयाकडे विनंती करतो आहे. आणि मी आज दिवस दुपारपर्यंत जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेऊन या ठिकाणचे सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, काशीद साहेब आहेत, पाटील साहेब आहेत आणि गावातले सगळे लोक आहेत. तर जे लोक येतील ते येतील, पण काशीद साहेब आणि उपसरपंच आम्ही दोघंजण जाऊन जिल्हाधिकारी महोदयांना एक तातडीची मदत करण्यासाठी आम्ही त्या त्या ठिकाणी विनंती करणार आहोत. आणि मला अपेक्षा अशी आहे की ह्या पिंपरी गावातलं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपूर भरून काढण्यासाठी जिल्हाधिकारी महोदय अतिशय चांगल्या पद्धतीनं मदत करतील अशी मला अपेक्षा आहे.